कोथळी गावामध्ये 2849 स्वाभिमानी जनतेने आपल्या मतदानातून कौल दाखवून दिला आहे. बालेकिल्ल्यात ही लीड देऊन जनता कोणाच्या बाजूने हे स्पष्ट झाले असल्याचे मत शिरोळ तालुका सहकार विश्वास मंडळाचे अध्यक्ष संजय नादणे यांनी विजय महोत्सव रॅली दरम्यान बोलताना व्यक्त केले. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभारांच्या नंतर सलग दुसऱ्यांदा आमदार होऊन निवडून येण्याचा विक्रम डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केला, तर त्याचबरोबर मंत्रिपद व भरघोस निधी आणून तालुक्याचे कायापालट करण्याचे कामसुद्धा आमदार यड्रावकर यांनी करत देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या विचार पुढे नेत आहेत. गावातील जनतेने साथ देताना ज्ञात अज्ञात अदृश्य अशा लोकांनी मतपेटीतून आम्हाला मतदान केले, याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. आज कोथळी गावातील तमाम जनतेने हे दाखवून दिले की आम्ही कोणाच्या सोबत आहोत. जातीपातीला थारा न देता तालुक्यातील जनतेने विकास म्हणजे काय, विकास सम्राट, विकासाभिमुख कार्य काय असते हे जनतेने दिलेला कौल आनंदोत्सव साजरा करण्यासारखा बळ देणारे आहे. यड्राव बँकेचे व्हाईस चेअरमन दिलीप मगदूम बोलताना म्हणाले की तालुक्यासह कोथळी गावात सुद्धा जातीपातीला थारा न देता जातीचे विष ज्या लोकांनी पेरलं त्यांना खड्यासारखे बाजूला करत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना जनतेने भरघोस अशा मताने निवडून देत तालुक्यात विक्रम केला आहे. या पद्धतीने विकासाला सुद्धा गती देण्यासाठी ऊर्जा प्राप्त झाली असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. यावेळी देवगोडा पाटील, रवी पुजारी, राजेंद्र नांदणे, गौतम सावकर, सागर बोरगावे, महावीर बोरगावे, रावसाहेब विभुते, बाबासो जैन, अण्णासो आंबे, अमोल हंकारे, शीतल पाटील धडेल, हिदाई नदाफ, राजकुमार मास्तर, शांतीनाथ पाटील, हर्षवर्धन इंगळे, निवास लोंढे, बाळू चनगोंडा, नितीन वायदंडे, विनोद कांबळे, संदीप मगदूम यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. कोथळी गावातील आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकरच्या गटाच्या व महायुतीतील घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने रॅली, फटाके, बाजी, गुलाल उधळण करत गावातील मुख्य रस्त्यावर रॅली काढण्यात आली. स्वयंसिद्धी न्यूजसाठी कोथळीहून सुभाष इंगळे.
त्यांचं तोंड बंद झालेलं आहे. जातीच्या आणि विचाराच्या पेक्षा वेगळं काहीतरी आम्ही करून दाखवू. जातीवादावर निवडणूक नेणाऱ्यांना तोंड बंद झालेलं आहे.
या सगळ्याच प्रश्नाचं उत्तर विरोधकांना आपल्या आपल्या पद्धतीनं मिळालेलं आहे. ज्यांना ज्या पद्धतीनं समजत होता त्या पद्धतीनं सांगितलेलं आहे, त्यांना त्यांचं उत्तर मिळालेलं आहे. आपण सर्वांनी या निवडणुकीच्या निकालामध्ये चांगल्या पद्धतीने सहभाग झाला. या निवडणूक जिंकण्यासाठी सगळ्यांनी अतिशय काटोकर अतिशय प्रयत्न केलात आणि ही निवडणूक यशस्वी केलात आणि आपले सगळ्यांचे लाडके राजेंद्र पाटील यड्रावकर यांना निवडून देण्यामध्ये फार मोठा आपला सहभाग आहे. त्यांनी आपल्या कृतज्ञता व्यक्त केली आहे. त्यांचे बंधू संजय यड्रावकर यांनी अतोनात कष्ट केलेत, त्यांचाही आम्ही सगळ्यांनी आभार मानायचा आहे. आणि या निवडणुकीतला या शेवटचा विजय सभा आपण या ठिकाणी संजय नांदेड
20च्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हा तुम्हा सर्वांचे नेते, तालुक्याचे भाग्यविधाते, विकास पुरुष म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते आपले नेते आमदार माननीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी एक विक्रम केलेला आहे. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभारांच्या नंतर सलग 2 वेळा निवडून येण्याचा विक्रम आणि त्याचबरोबर रत्नाप्पाण्णांच्या नंतर मंत्रिपदाचाही विक्रम त्यांनी या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्व तमाम कोथळीच्या मतदार बंधू भगिनींचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतोय, 2850 मतं घेऊन या ठिकाणी डॉक्टर राजेंद्र क्रमांक 1 ची मते मिळवलेली आहेत. मला सांगायला अभिमान वाटतोय, या कामे दृश्य अदृश्य अनेक व्यक्ती, अनेक संस्था, अनेकांचा सहकार, त्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सन्माननीय बाहुबली इसराना असतील, भरतेश कवाटे असतील, विजय कवाटे असतील, धनगण पाटील असतील, MD साहेब असतील, विपुल नांद्रे असतील किंवा अनेक संतोष उपाध्याय असतील, हे सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला जीवापाड या ठिकाणी प्रेम करून या ठिकाणी आम्हाला योगदान दिलं. त्याचबरोबर आदरणीय प्रकाश आवाडे साहेबांचे साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय गौतम इंगळे सावकर, त्यांचा सर्व परिवार किंवा सर्व घटक या ठिकाणी गावातल्याने आपल्याला मदत केली. त्या मदतीच्या ऋणातनं आपण कधीही उतरू शकत नाही, कारण त्यांची मदत ही आपल्याला फार मोठी मदत झाली आहे. कारण गावातल्या काही लोक म्हणत होते की हा यांचा बालेकिल्ला आहे, त्यांचा बालेकिल्ला आहे. मी परंतु त्या सर्वांना सांगू शकतो की हा स्वाभिमानी मतदारांचा बालेकिल्ला आहे.
ज्याला कळतंय,
आल्याशिवाय राहत नाही.
ज्याला कळतंय विकास म्हणजे काय आहे, ज्याला कळतंय विकास म्हणजे काय आहे, ज्याला कळतंय जातीवाद नष्ट करण्यासाठी काय करावं लागतं, ज्याला कळतंय विकास हा प्रमुख नेतृत्व कुठला आहे, ज्याला कळतंय गावच्या विकासाला निधी ज्यांनी दिला त्यांच्या पाठीमागे राहायचा निर्णय गावातल्या ग्रामस्थांनी घेतला, सर्व मतदार बंधू भगिनींनी घेतला. त्या सर्व स्वाभिमानी मतदारांचा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आमचे नेते सन्माननीय देवगंड पाटील असतील, दिलीप मगदूम असतील, महावीर बोरगावे, गौतम सावकार, सागर बोरगावे, शांतू मास्तर, नितीन वायदंड असतील, रावसाहेब विभूते, सचिन, विनोद, सर्व सर्व संतोष, या सर्व मंडळीने आम्हा सर्व क्रांती ग्रुपच्या सर्व युवकांनी गेले महिनाभर झालं जे अतोनात आपण कष्ट घेतात, जे अतोनात आपण प्रयत्न करतात, त्या सर्वांची उतराई झाली आहे. आणि गावात न भूतो न भविष्यती असं मतदान सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. मी सर्व मतदारांचं पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो, आभार अभिनंदन करतो. आणि मी या ठिकाणी एवढंच सांगतो, आपण जे मावळे आहात, आपल्या मावळ्यांच्या जीवावर आपण ही निवडणूक काढलेली आहे. आपण शांततेनं आता इथपर्यंत आलं, शांततेनं प्लॉटवर आपल्या ऑफिसवर जायचं.